तुम्ही तुमच्याकडे हिवाळ्यामध्ये नक्कीच तिळगुळाचे लाडू नेहमीच बनवत असाल, पण कधी तुम्ही या प्रकारचे तिळगुळाचे लाडू बनवले का? नक्कीच बनवले नसतील. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तिळगुळाचे लाडू बनवण्याची एक अशी पद्धत घेऊन आलेली आहे की जे जर तुम्ही हिवाळ्यामध्ये एकदा लाडू बनवून ठेवले तर एक नाही तर अख्खे 2 ते 3 महिनेसुद्धा या प्रकारे केलेले लाडू कधीच खराब होणार नाही. तर इथे बघू शकता, मी इथे पूर्ण 2 पाव एवढे तीळ इथे घेतलेले आहे. तीळ स्वच्छ असे निसून धुवून घेतलेले आहे. त्याचप्रमाणे इथे 1 पाव आपल्याला गूळ लागणार आहे, म्हणजेच 2:1 असं प्रमाण मी इथे घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर एकीकडे आपल्याला गॅसवर कढई गरम करायला ठेवायची आहे. कढई छान अशी गरम झाल्यानंतर लहान चमच्याने 2 चम्मच एवढं तूप आपल्याला इथे घ्यायचं आहे. तूप गरम झालं की या तुपामध्ये आपल्याला जे आपण तीळ घेतलेले होते तीळसुद्धा याच्यामध्ये अशा प्रकारे घालून घ्यायचे आहे. तीळ तुपामध्ये घातल्यानंतर आता आपल्याला एक चम्मच घ्यायचा आहे आणि या चमच्याने मध्यम आचेवर आपल्याला हे जे तीळ आहे ते छान असे भाजून घ्यायचे आहे. तिळाचे लाडू बनवताना तुम्ही कधी तूप वापरलं नसेल, पण एकदा अशा प्रकारे तिळाच्या लाडवामध्ये तूप नक्की टाकून पहा. आता इथे बघू शकता, ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे अगदी त्या पद्धतीनेच आपल्याला हे जे तीळ आहे ते छान असे भाजून घ्यायचे आहे. जेव्हा आपण तुपामध्ये तीळ भाजतो तेव्हा हे जे तूप आहे ते तिळाला असं चिपकल्यासारखं होतं, म्हणजे जे तीळ आहे ते अशा प्रकारे बघा चिकटल्यासारखे होते. पण जसजसे हे तीळ छान असे भाजले जातात तसतसे हे जे तीळ आहे ते मोकळे व्हायला सुरुवात होतात. जेव्हा हे तीळ पूर्णतः मोकळे व्हायला सुरुवात झाले तेव्हा समजायचं की आपले तीळ भाजायला छान अशी सुरुवात झालेली आहे किंवा आपले तीळ इथे भाजून झालेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, या प्रकारे अगदी 5 ते 10 मिनिटात आपले जे तीळ आहे ते पूर्णतः इथे भाजून झालेले आहे. तुम्ही बघू शकता जे तीळ आहे ते पूर्णतः असे इथे मोकळे झालेले आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद करून हे जे तीळ आहे ते थंड करायला ठेवायचे आहे. म्हणजेच आपल्याला हे जे तीळ आहे ते एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, मी हे जे तीळ आहे ते एका भांड्यामध्ये काढून घेतलेले आहे. आणि आता या कढईमध्येच आपण जो घेतलेला गूळ आहे तो आपल्याला मेल्ट करायला टाकायचा आहे. म्हणजेच आपल्याला या गुळापासून छान असा पाक इथे करून घ्यायचा आहे. पाक करताना आपल्याला याच्यात एकही पाण्याचा थेंब वापरायचा नाही. तर तुम्ही इथे बघू शकता, अशा प्रकारे आपण इथे पाक करून घेणार आहे. आज मी ज्या पद्धतीने तुम्हाला तिळाचे लाडू दाखवत आहे त्या पद्धतीने तुम्ही कधी तिळगुळाचे लाडू बनवले का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. इकडे तुम्ही बघू शकता, आपला जो गूळ आहे तो वितळायला इथे सुरुवात झालेली आहे आणि आपल्याला याचा छान असा पाक होऊ द्यायचा आहे. एकीकडे छान असा पाक होऊ द्यायचा आहे आणि तोपर्यंत आपले जे तीळ आपण थंड करायला ठेवलेले होते ते तीळसुद्धा थंड झाले असतील. तर आता आपण हे जे तीळ आहे ते मिक्सरला फिरवून घेऊया. तोपर्यंत इकडे पाकसुद्धा आपला तयार होईल. तर इथे तुम्ही बघू शकता, इकडे आपले जे तीळ आहे ते छान असे थंड झालेले आहे. आता आपल्याला इथे एक मिक्सरचं पॉट घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे थोडे थोडे करून तीळ घालायचे आहे आणि हे जे तीळ आहे ते मिक्सरला छान असे फिरवून घ्यायचे आहे.
तुम्ही इथे बघू शकता मी हे जे तीळ आहे ते मिक्सरला छान असे फिरून घेतलेले आहे. ज्याप्रमाणे मी हे तीळ मिक्सरला फिरून घेतलेले त्याप्रमाणे राहिलेले तीळसुद्धा आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचे आहे. याच्यामध्ये आपल्याला 1 ते 2 वेलचीसुद्धा याच्यामध्ये अशा प्रकारे बघा फिरून घ्यायचे आहे, म्हणजे आपले जे हे लाडू आहे त्याला छान असा सुवाससुद्धा येईल. तीळसुद्धा छान असे मिक्सरला फिरून झालेले आहे आणि एकीकडे आपला जो पाक आहे गुळाचा तो पाकसुद्धा छान असा झालेला आहे. आता या गुळाच्या पाकामध्ये आपल्याला हे जे बारीक केलेले तीळ आहे ते अशा प्रकारे बघा घालून घ्यायचे आहे. बारीक केलेले तीळ पाकामध्ये घातल्यानंतर आता आपल्याला हे तीळ जे आहे ते छान असे पाकामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. खूपच चवीला चविष्ट आणि पौष्टिक हे लाडू बनून तयार होतात. तुम्ही नक्की एकदा हिवाळ्यात हे तिळाचे लाडू नक्की घरी करून पहा आणि एकदा करून 1 ते 2 महिने सहज तुम्ही हे लाडू नक्कीच खाऊ शकता. तर इथे बघू शकता या प्रकारे मी हे जे तीळ आहे ते या पाकामध्ये छान असे मिक्स करून घेतलेले आहे. तर इथे बघू शकता छान असे तिळाचा जो कूट आहे तो आपल्या पाकामध्ये छान असा मिक्स झालेला आहे. पाकामध्ये मिक्स झाल्यानंतर आता आपल्याला हा जो तिळाचा कूट आहे किंवा हे सारण जे आहे ते एका ताटामध्ये किंवा एका पातेल्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि छान असं थंड होऊ द्यायचं आहे. इथे हा तिळाचा कूट छान असा थंड झालेला आहे. आता आपल्याला अशा प्रकारे बघा याला फोडून घ्यायचं आहे. फोडून घ्यायचं आहे आणि एक मिक्सरचं पॉट घ्यायचं आहे. मिक्सरचं पॉट घ्यायचं आहे आणि थोडं थोडं करत हे जे सारण आहे हे मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी मिक्सरच्या पॉटमध्ये हे सारण टाकून घेत आहे आणि आता छान असं फिरूनसुद्धा घेणार आहे. खूपच चवीला चविष्ट असे हे लाडू बनतात. नक्की एकदा ट्राय करा आणि तुम्ही या पद्धतीचे लाडू कधी घरी बनवले का मलासुद्धा कमेंट करून कळवायला विसरू नका. आता मी हे मिक्सरला फिरून घेतलेलं आहे आणि छान असं फिरून इथे तयार झालेलं आहे. आता हे जे सारण आहे ते एका ताटामध्ये आपल्याला अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता खूपच मस्त असं इथे हे सारण तयार आहे. आता हे जे सारण आहे याचे आपण लाडू सहज वळू शकतो. पण जेव्हाही तीळगुळाचे लाडू बनवायचे असेल तेव्हा काय करतो तर अशा प्रकारे तीळ भाजून घेतो आणि तीळ भाजून त्याच्यामध्ये गूळ टाकून आपण त्याचे लाडू बनवत असतो. पण त्या पद्धतीने जर लाडू बनवले तर ते लाडू आपण जास्तीत जास्त 1 आठवडा किंवा 2 आठवडे खाऊ शकतो, त्याच्यावर ते लाडू टिकत नाही. पण जर आपण अशा पद्धतीने हे लाडू बनवले तर हे जे लाडू आहे ते 1 महिनाच नाही तर 1 ते 2 महिनेसुद्धा हे लाडू खराब होत नाही. म्हणून तुम्ही अशा पद्धतीने हे लाडू नक्की करून पहा. तर जिथे बघू शकता आता हे जे सारण आहे ते मी हाताने अशा प्रकारे बघा मिक्स करून घेणार आहे. हाताने अशा प्रकारे मिक्स करून आता याचे लाडू मी वळून घेणार आहे. आपल्याला ज्या पद्धतीने याचे लाडू वळवायचे आहे त्या पद्धतीने आपण छोटे मोठे असे हे लाडू बनवून घेऊ शकतो आणि बघू शकता तुम्ही सहज असे याचे लाडू बनवून तयार होतात. अशा प्रकारे मी हा एक लाडू बनवून घेतलेला आहे. आता ज्याप्रमाणे मी हा पहिला लाडू बनवलेला आहे त्याच पद्धतीने मी हे जे लाडू आहे ते सर्व लाडू इथे बनवून घेणार आहे.
हिवाळ्याच्या थंडीमध्ये असे पौष्टिक लाडू प्रत्येकानेच खाल्ले पाहिजे आणि प्रत्येकानेच घरी बनवले पाहिजे. तर या हिवाळ्यात प्रत्येकानेच आपल्या घरी तिळगुळाचे लाडू नक्की बनवा. तुम्ही इथे बघू शकता, या प्रकारे मी हा जो तिळगुळाचा लाडू आहे तो बनवून घेतलेला आहे आणि या प्रकारेच मी जे तिळगुळाचे लाडू आहे ते पूर्णतः इथे बनवून घेणार आहे. तुम्ही इथे बघू शकता, आपले जे तिळगुळाचे लाडू आहे ते पूर्ण इथे बनवून तयार आहे. आजची ही लाडवाची रेसिपी किंवा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येणार. धन्यवाद.